मंडळी, मी तुमचा लाडक्या जपा. तर ही बघा मरणाची सुंगटा आणली होत. मिया नाही, दादान पण नाही. ते आमचे प होडावडेकर म्हणून एक असत फॅमिली, पाहुणे होत आमचे, त्यांच्यानी आणली. केक हाडल्यानी, बराच काय काय खाऊ काढल्यानी माका. आणि ही बघा इतकी बरी सुंगटा हाडल्यानी, बांगडे हाडल्यानी. अजून पण या काहीतरी हाता तुमका नंतर दाखवतोय. आधी सुंगटा सुकी करतोय. हे सर माका मास्का पडली होत, मास्का गाव गावतोत माका. तर मंडळी, ही सुंगटा आता साफ करून मी या त्याचा सांबारा करतलय, थोडी भाजतलय, तळतलय आणि थोडीशी रात्री वाईट चकण्याक घेतलय, उरलेली जाड्याक दितलय, बाकीची सगळी मिया खातलय. तर मंडळींनो, ही होती माझी सुंगटांची कहाणी. तर तुमका आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. बाकी सुंगटा काय मी तुमका दिवचय ना, तुमका होई असती तर समुद्राक जाया आणि इकत हाडा.